नवे सीईओ कुलदीप जंगम घेणार शुक्रवारी पदभार. पहिले आयपीएस नंतर आयएएस, कुठे कुठे झाली सेवा? नवे सीईओ कुलदीप जंगम घेणार शुक्रवारी पदभार. पहिले आयपीएस नंतर आयएएस, कुठे कुठे झाली यांची सेवा? सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बुलढाणा जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांची नियुक्ती झाली आहे. नवे सीईओ जंगम हे शुक्रवारी पदभार घेणार असल्याचे समजले. केवळ 2 महिन्यातच बुलढाणा जिल्हा परिषदेतून त्यांची बदली सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी झाली आहे. जंगम हे यापूर्वी आयपीएस म्हणून सिलेक्ट झाले होते. त्यानंतर 2च वर्षात ते आयएएस झाले. कोण आहेत कुलदीप जंगम? कुलदीप जंगम हे 2018चे आयपीएस अधिकारी असून त्यांनी डिसेंबर 2019 ते ऑक्टोबर 2020 या 11 महिन्यांमध्ये गुजरात पोलीस खात्यामध्ये अहमदाबाद ग्रामीण सहाय्यक पोलीस अधीक्षकपदी सेवा बजावली. त्यानंतर ते 2020च्या बॅचचे आयएएस झाले. ऑक्टोबर 2020 ते जुलै 2022 या एक वर्ष 10 महिने ते महाराष्ट्रातील वाशिम येथे असिस्टंट कलेक्टर म्हणून काम पाहिले. 2022 ते ऑक्टोबर 2022 4 महिने Assistant Secretary, Ministry of Environment, Forest and Climate या ठिकाणी सेवा बजावली. ऑक्टोबर 2022 ते जून 2024 सहाय्यक जिल्हाधिकारी सिल्लोड, औरंगाबाद या ठिकाणी कार्यरत होते. त्यानंतर त्यांची नियुक्ती बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर झाली. लगेच 2 महिन्यात त्यांना सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती देण्यात आली.